जय जिजाऊ. मी प्रवीण गायकवाड, संभाजी ब्रिगेडचा प्रदेशाध्यक्ष. RS Papal marketing private लिमिटेडच्या वतीने आपल्या सगळ्यांना मी निमंत्रित करत इच्छितो की RS Papal group of industries यांच्या वार्षिक कार्यक्रमाच्या निमित्ताने बिझनेस कॉन्फरन्स केली जाते आणि ही सातत्याने गेल्या 8 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की RS Papal ग्रुपचे जे विविध उद्योग आहेत, व्यवसाय आहेत, त्यातली प्रामुख्याने लाडाची कुल्फी हा जो ब्रँड आहे हा सध्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रचंड प्रसिद्ध आहे. तसंच भारतातली लाडाची कुल्फी ही सगळ्यात मोठी चेन आहे. कुल्फी इंडस्ट्रीमध्ये नामवंत असलेल्या या कंपनीचं सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षी बिझनेस कॉन्फरन्स घेण्याची एक परंपरा निर्माण केलेली आहे आणि त्या निमित्ताने युवराज लोंबे हे जे मार्गदर्शक आहे उद्योगासाठी, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. दरवर्षी मी स्वतः प्रवीण गायकवाड या कार्यक्रमाला उपस्थित असून मार्गदर्शन करतो आणि या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने RS Papal ग्रुपने आपला व्यवसाय विस्तारित केलेला आहे, मग तो दुबईमध्ये जाण्याचा प्रयत्न असेल, मॉरिशसला जाण्याचा प्रयत्न असेल, अबुधाबीला जायचा प्रयत्न असेल, परदेशात सुद्धा प्रयत्न चालू आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात असेल, गोवा असेल, मध्य प्रदेश असेल, खाली कर्नाटक असेल, तर हा विस्तार कसा झाला गेल्या 8 वर्षामध्ये आणि याच्यातनं तरुण पिढी उद्योजकाकडे वळावी, तर ही जी मानसिकता असते उद्योजकतेकडे वळण्याची, ही निर्माण करण्यासाठी हा मुख्यतः कार्यक्रम आहे. महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडं शिकण्याचा आग्रह आपल्या परिवारातला प्रत्येक सदस्य करत असतो, आपला मुलगा शिकला पाहिजे, पण उद्योग या क्षेत्राकडे मात्र त्याचा कल नसतो आणि जर तो शिकत नसेल तर काहीतरी उद्योग कर असं आपल्याकडे सांगितलं जातं. शिकून उद्योग केला तर तो अधिक समृद्ध होऊ शकतो, पण शिकत नाही म्हणून उद्योग करायला लावणार. राहुल पापळ यांचं जर शिक्षण बघितलं तर आर्थिक गरिबीमुळं ते व्यवसायाकडे वळले. 8वीचं शिक्षण आहे, परंतु आज जो त्यांनी व्यवसाय उभा केलेला आहे या व्यवसाय संबंधात माहिती देत असताना त्या व्यवसायात सहभागी असलेल्या सगळ्या लोकांचा आदर सत्कार करत असताना समाजामध्ये उद्योजकता वाढीस नेण्यासाठी या बिझनेस कॉन्फरन्सचा आयोजन केलेलं आहे. मला वाटतं की बहुजन समाजातल्या प्रत्येक तरुणांनी, पालकांनी सहकुटुंब सहपरिवार RS Papal ग्रुपच्या या कार्यक्रमाला यायला पाहिजे, या बिझनेस ग्रुपला यायला पाहिजे. आपला मुलगा उद्योजक झाला पाहिजे, मराठा कम्युनिटी बिझनेस कम्युनिटी झाली पाहिजे, नवा विचार नवी दिशा समाजामध्ये रुजली पाहिजे. माझी अशी विनंती आहे की 5 ऑक्टोबरला हा कार्यक्रम अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये होत आहे, तर 5 ऑक्टोबर 4 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. साधारणपणे 3 तास हा कार्यक्रम चालेल. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार सहभागी व्हावं, कारण उद्योजकतेची मानसिकता तयार करणं या कार्यक्रमाचा उद्देश आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.